आता फॉरेस्टची एंट्री जी चालू झाली आहे. थंडी खूप आहे. सर्व मुलं चाललेत आतमध्ये. आता वेळ झाली आहे पाच वीस. तर पुढे बघूया अपडेट काय आहे. नंबर वाईज बॅचेस करतायत. पन्नास पन्नासची बॅच करतायत. आता वाजलेत सात. स्टार्टिंग पॉइंट ही पावणे सहाची बॅच. इकडे सात वाजताची बॅच बसले. असे टेबल नंबर आहेत आणि इथून मग नंतर चेस्ट नंबर डिवाइड करून या साईडला स्टार्टिंग पॉईंट, इकडे पुढे इकडे सेम टेबल नंबर. या साईडला सर्व चेस्ट नंबर देऊन आता या साईडला स्टार्टिंग पॉईंट आणि सध्या वॉर्मअप वगैरे चालू आहे इकडे.